स्वातंत्र्य दिनानिमित्त Social Democratic Party of India संघटनेच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीमध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांचे पोस्टर झळकत होते. मात्र यामध्ये टिपू सुलतानचे देखील फोटो असलेला पोस्टर रॅलीमध्ये दिसून आला. त्यामुळे पोलिसांनी या संघटनेच्या रॅलीला थांबवून टिपू सुलतान पोस्टर असलेले फलक काढायला सांगितले. मात्र यावरून कार्यकर्ते संतापले आणि त्यांनी पोलिसांशी वाद घातला. दरम्यान मुंब्रा पोलिसांनी त्यांना शांतता राखण्या राखत कोणताही राजकीय वादविवाद होऊ नये अशी समज देत रॅली काढण्यास परवानगी दिली. त्यामुळे मोठा वाद टळलेला आहे. मात्र यावरून नितेश राणेंनी इशारा दिलाय, जिहादी विचारांच्या लोकांना लवकरच ठेचण्याचा कार्यक्रम सुरू करू असा इशारा राणेंनी दिलाय.
मुंब्रा असो आणि हे काही जिहादी विचाराचे लोक जे आज आमच्या राज्यामध्ये वळवळत आहेत, ज्यांना टिपू टिप्या सुलतान असेल किंवा औरंग्या असेल, त्यांना आधी त्यांचा बाप म्हणून त्यांनी त्यांना वाटतो. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक नागरिकाला छत्रपती शिवरायांच्या शिवाय दुसरा कोणच आपला बाप म्हणून स्वीकारत नाही. म्हणून हे जे काही मोजके जिहादी जे काही मुंब्रामध्ये राहिलेले आहेत, काही महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे वळवळत आहेत, त्यांना योग्य वेळी ठेचण्याचा कार्यक्रम आम्ही हातात घेतलेला आहे.
Zee चोवीस तास.